नमस्कार सर्वांना, Vision GK Academy या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण अंगणवाडी मुख्य सेविका पर्यवेक्षिका या ठिकाणी अतिसंभाव्य काही प्रश्न घेतलेले आहेत. हे सर्व प्रश्न येणाऱ्या परीक्षेसाठी खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत, त्यामुळे हा व्हिडिओ सर्वांनी प्रामाणिकपणे शेवटपर्यंत पाहायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करायचा आहे आणि चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील. तर आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, या ठिकाणी प्रश्न क्रमांक पहिला पहा, सांगली हे शहर कोणत्या नदीच्या काठी आहे? बघा, सांगली हे शहर खालीलपैकी कोणत्या नदीच्या काठावर आहे? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 4 राहील. बघा, सांगली हे शहर कृष्णा नदीच्या काठावर आहे. प्रश्न क्रमांक दुसरा पहा, तोतलाडोह हे धरण खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामधलं धरण आहे? बघा, तोतलाडोह हे धरण खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामधलं धरण आहे? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 3 राहील. तोतलाडोह हे धरण पहा नागपूर या जिल्ह्यामधलं धरण आहे. प्रश्न क्रमांक तिसरा पहा, खालीलपैकी कोणत्या एका पिकाचा समावेश नगदी पिके यांच्यामध्ये होत नाही? बघा, खालीलपैकी कोणत्या एका पिकाचा समावेश नगदी पिके यांच्यामध्ये होत नाही? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 4 राहील. हळद या पिकाचा समावेश नगदी पिके यांच्यामध्ये होत नाही. प्रश्न क्रमांक चौथा पहा, दौलताबाद हे ठिकाण कोणत्या फळासाठी प्रसिद्ध आहे? बघा, दौलताबाद हे ठिकाण कोणत्या फळासाठी प्रसिद्ध आहे? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा 2 राहील. दौलताबाद बघा हे ठिकाण सीताफळासाठी ते प्रसिद्ध आहे. प्रश्न क्रमांक पाचवा बघा, फेकरी हा महाराष्ट्रामधला औष्णिक विद्युत निर्मिती प्रकल्प कोणत्या जिल्ह्यामध्ये? वा फेकरी हा महाराष्ट्रामधला बघा औष्णिक विद्युत निर्मिती प्रकल्प कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? बघा, फेकरी विद्यार्थी मित्रांनो जळगाव या जिल्ह्यामधला जो औष्णिक विद्युत निर्मिती प्रकल्प आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, लेण्याद्री येथील गिरिजात्मक बघा हे अष्टविनायक गणपतीचं मंदिर कोणत्या जिल्ह्यामध्ये? लेण्याद्री बघा हे लेण्याद्री येथील गिरिजात्मक अष्टविनायक गणपतीचं मंदिर कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 3 राहील. लेण्याद्री येथील बघा गिरिजात्मक अष्टविनायक गणपतीचं मंदिर पुणे या जिल्ह्यामध्ये आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, सुवर्णदुर्ग हा सागरी किल्ला कोणत्या जिल्ह्यामध्ये? सुवर्णदुर्ग हा बघा सागरी किल्ला आहे, खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? बघा, सुवर्णदुर्ग हा सागरी किल्ला रत्नागिरी या जिल्ह्यामध्ये आहे. प्रश्न क्रमांक आठवा पहा, महाराष्ट्रामध्ये सर्वाधिक बघा चुनखडीचे साठे कोणत्या जिल्ह्यामध्ये? महाराष्ट्र राज्यामध्ये पहा चुनखडीचे बघा सर्वाधिक साठे कोणत्या जिल्ह्यामध्ये आहेत? बघा, यवतमाळ या जिल्ह्यामध्ये पहा महाराष्ट्रामध्ये सर्वाधिक चुनखडीचे साठे आहेत. प्रश्न क्रमांक नववा पहा, माथेरान हे महाराष्ट्रामधलं थंड हवेचं ठिकाण कोणत्या जिल्ह्यामध्ये? माथेरान बघा हे महाराष्ट्रामधलं थंड हवेचं ठिकाण आहे, कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे?
बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 4 राहील माथेरान बघा हे थंड हवेचं ठिकाण रायगड या जिल्ह्यामध्ये थंड हवेचं ठिकाण आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, नाशिक ते मुंबई यांच्या दरम्यान कोणता घाट लागतो? बघा, नाशिक ते मुंबई यांच्या दरम्यान खालीलपैकी कोणता घाट लागतो? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 3 राहील नाशिक ते मुंबई यांच्या बघा कसारा हा घाट लागतो. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, टिपेश्वर हे अभयारण्य खालीलपैकी बघा टिपेश्वर हे अभयारण्य खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 1 राहील टिपेश्वर बघा हे अभयारण्य यवतमाळ या जिल्ह्यामधलं अभयारण्य आहे. प्रश्न क्रमांक 12वा पहा, परळी वैजनाथ हे महाराष्ट्रामधलं ज्योतिर्लिंग खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? बघा, या ठिकाणी बघा ऑप्शन क्रमांक बघा या ठिकाणी 4 राहील परळी वैजनाथ बघा हे ज्योतिर्लिंग बीड या जिल्ह्यामध्ये आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, खरोसा लेणी महाराष्ट्रामध्ये कोणत्या जिल्ह्यामधल्या? खरोसा लेणी महाराष्ट्रामध्ये खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामधल्या लेणी आहेत? बघा, खरोसा लेणी पहा लातूर या जिल्ह्यामधल्या या ठिकाणी लेणी आहेत. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, महाराष्ट्र राज्य खान महामंडळ यांचं मुख्यालय कोणत्या? महाराष्ट्र राज्य बघा खान महामंडळ यांचं मुख्यालय खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? बघा, महाराष्ट्र राज्य बघा खान महामंडळ यांचं मुख्यालय बघा नागपूर या ठिकाणी आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, महाराष्ट्र पशु व मत्स्य विज्ञान विद्यापीठ बघा महाराष्ट्र पशु व मत्स्य विज्ञान विद्यापीठ खालीलपैकी कोणत्या एका ठिकाणी आहे? बघा, नागपूर या ठिकाणी बघा महाराष्ट्र पशु मत्स्य विज्ञान विद्यापीठ आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, महाराष्ट्र राज्यामध्ये खालीलपैकी कोणत्या एका नदीच्या खोऱ्यामध्ये तंबाखूचे सर्वाधिक उत्पन्न हे काय? महाराष्ट्र राज्यामध्ये पहा कोणत्या एका नदीच्या खोऱ्यामध्ये तंबाखूचं बघा उत्पन्न सर्वाधिक काढले जाते? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 3 राहील कृष्णा नदीच्या खोऱ्यामध्ये पहा तंबाखूचे बघा उत्पन्न सर्वात जास्त या ठिकाणी काढले जाते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, परकीय चलन मिळवून देणारा बघा हापूस जातीचा आंबा खालीलपैकी कोणत्या एका जिल्ह्यामध्ये बघा हापूस आंबा खालीलपैकी कोणत्या एका जिल्ह्यामध्ये मोठ्या बघा या ठिकाणी उत्पादित होतो? बघा, हापूस आंबा बघा महाराष्ट्र राज्यामध्ये बघा रत्नागिरी या जिल्ह्यामध्ये या ठिकाणी बघा उत्पादित होतो. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, गोदावरी आणि भीमा या नद्यांची खोरे खालीलपैकी कोणत्या डोंगर रांगांनी वेगळी गोदावरी आणि भीमा या नद्यांची खोरी खालीलपैकी कोणत्या एका डोंगर रांगांनी वेगळी झालेली आहेत? बघा, हरिश्चंद्र बालाघाट या डोंगररांगामुळे ती वेगळी झालेली आहेत. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, लोक आयुक्तांची नेमणूक खालीलपैकी कोण करतात? लोक आयुक्तांची नेमणूक खालीलपैकी कोण करतात? बघा, लोक आयुक्तांची नेमणूक पहा बघा या ठिकाणी राज्यपाल बघा लोक आयुक्तांची या ठिकाणी नेमणूक करतात. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, गोदावरी नदीची महाराष्ट्रामधली एकूण लांबी खालीलपैकी गोदावरी या नदीची बघा महाराष्ट्रामधली एकूण लांबी खालीलपैकी किती किमी आहे? बघा 668 पहा महाराष्ट्रामध्ये पहा गोदावरी या नदीची एकूण लांबी आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, लोह आणि जस्त यांचं अधिक प्रमाण खालीलपैकी कोणत्या मृदेमध्ये असते? बघा लोह आणि जस्त यांचं अधिक प्रमाण कोणत्या मृदेमध्ये सर्वात जास्त असते? बघा जांभिया मृदेमध्ये पहा लोह आणि जस्त यांचं प्रमाण बघा सर्वात जास्त असते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, कोकणामध्ये बघा अगदी उत्तरेकडे खालीलपैकी कोणती नदी? कोकणामध्ये पहा अगदी उत्तरेकडे खालीलपैकी कोणती नदी आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा कोकणामध्ये बघा अगदी उत्तरेकडे बघा दमनगंगा, ऑप्शन क्रमांक 3 बघा दमनगंगा या नावाची नदी आहे. प्रश्न क्रमांक 23 पहा, तिन्ही बाजूनी बघा पाण्याने वेढलेला भूप्रदेश त्यांना खालीलपैकी काय म्हणतात? तिन्ही बाजूनी बघा पाणी असते त्या प्रदेशांना खालीलपैकी काय म्हणतात? बघा तिन्ही बाजूनी बघा पाणी असते त्यांना बघा या ठिकाणी द्वीपकल्प या ठिकाणी असे म्हटले जाते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, दोन नद्यांमधला प्रदेश त्यांना खालीलपैकी दोन नद्यांमधला प्रदेश त्यांना खालीलपैकी काय म्हणतात? बघा त्यांना दुआब या ठिकाणी असे म्हटले जाते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, हळूहळू होत जाणारा बदल खालीलपैकी बघा हळूहळू होत जाणारा बदल त्यांना खालीलपैकी काय म्हणतात? बघा हळूहळू होत जाणारा बदल म्हणजे त्यांना उत्क्रांती या ठिकाणी असे म्हटले जाते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, अंग धरणे वाक्यप्रचार योग्य अर्थ आपल्याला सांगायचा आहे. अंग धरणे बघा अंग धरणे म्हणजे बघा या ठिकाणी बघा लट्ट होणे या ठिकाणी आपले योग्य या ठिकाणी अर्थ राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, भाकड कथा बघा या ठिकाणी अलंकारिक शब्द आहे, योग्य अर्थ आपल्याला सांगायचे. भाकड कथा बघा या ठिकाणी अलंकारिक शब्द आहे, योग्य अर्थ आपल्याला सांगायचा आहे. भाकड कथा बघा निरर्थक गोष्ट या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, दलाल रिकाम टेकडा दादर बघा हे सर्व शब्द खालीलपैकी कोणत्या भाषेमधून मराठी भाषेमध्ये आलेले? बघा दादर, दलाल, रिकाम टेकडा हे शब्द कोणत्या भाषेमधून मराठी भाषेमध्ये आलेले शब्द आहेत? बघा गुजराती या भाषेमधून पहा मराठी भाषेमध्ये आलेले शब्द आहेत. प्रश्न क्रमांक 29 भावार्थ दीपिका हा ग्रंथ खालीलपैकी कोणी लिहिलेला ग्रंथ आहे? भावार्थ दीपिका हा ग्रंथ खालीलपैकी कोणी लिहिलेला ग्रंथ आहे? मग या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 1 राहील, संत ज्ञानेश्वर महाराजांनी पहा भावार्थ दीपिका हा ग्रंथ लिहिलेला ग्रंथ आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, सर्वांनी शांत बसावे बघा या ठिकाणी वाक्य आहे, या वाक्याचा प्रयोग आपल्याला सांगायचा आहे. सर्वांनी शांत बसावे बघा अकर्मक कर्तरी बघा या वाक्याचा या ठिकाणी प्रयोग आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, राम सतत गावी जात असे बघा या ठिकाणी वाक्य आहे, कोणत्या काळाचं वाक्य? बघा राम सतत गावी जात असे वाक्य आहे, कोणत्या काळाचं वाक्य आहे?
बघा या ठिकाणी रीती भूतकाळाचं वाक्य या ठिकाणी या वाक्याचा काळ आहे. प्रश्न क्रमांक 5, जागतिक व्यापार संघटनेचं मुख्यालय बघा, जागतिक व्यापार संघटनेचं मुख्यालय कोणत्या ठिकाणी आहे? बघा जागतिक व्यापार संघटनेचं मुख्यालय जिनिव्हा या ठिकाणी बघा जागतिक व्यापार संघटनेचं मुख्यालय आहे. प्रश्न क्रमांक बघा, गीत गोविंद या पुस्तकाचे लेखक खालीलपैकी बघा गीत गोविंद बघा या पुस्तकाचे लेखक खालीलपैकी कोण आहेत? बघा जयदेव पहा गीत गोविंद या पुस्तकाचे लेखक आहेत. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी महाड येथील 14 तळ्यात सत्याग्रह खालीलपैकी कोणत्या वर्षी केला होता? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 राहील. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी पहा महाड येथील 14 तळे सत्याग्रह सन 1927 या वर्षी पहा महाड येथील 14 तळे सत्याग्रह केला होता. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, जागतिक योग दिवस खालीलपैकी कोणत्या दिवशी असतो? बघा जागतिक योग दिवस कोणत्या दिवशी असतो? बघा 21 जून या दिवशी पहा जागतिक योग दिन असतो. प्रश्न क्रमांक 36 पहा, गोसीखुर्द हा प्रकल्प बघा गोसीखुर्द हा प्रकल्प खालीलपैकी कोणत्या नदीवरचा प्रकल्प आहे? बघा गोसीखुर्द हा प्रकल्प पहा वैनगंगा या नदीवरचा प्रकल्प आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, स्टीव्ह जॉब्स हे खालीलपैकी कोणत्या क्षेत्रासंबंधीचे व्यक्ती आहेत? स्टीव्ह जॉब्स हे खालीलपैकी कशा संबंधीचे आहे? स्टीव्ह जॉब्स बघा ॲपल या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, महाराष्ट्रामध्ये बघा राष्ट्रसंत म्हणून खालीलपैकी कोणास राष्ट्रसंत म्हणून खालीलपैकी कोण ओळखले जाते? बघा महाराष्ट्रामध्ये बघा राष्ट्रसंत म्हणून संत तुकडोजी महाराज बघा राष्ट्रसंत म्हणून ओळखले जातात. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, विदर्भामध्ये बघा जिल्ह्यांची एकूण संख्या खालीलपैकी किती? बघा विदर्भामध्ये बघा जिल्ह्यांची एकूण संख्या खालीलपैकी किती आहे? बघा विदर्भामध्ये जिल्ह्यांची एकूण संख्या बघा 11 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, वैयक्तिक सत्याग्रहाचे पहिले सत्याग्रही खालीलपैकी कोण? बघा वैयक्तिक सत्याग्रहाचे पहिले सत्याग्रही खालीलपैकी कोण होते? बघा विनोबा भावे बघा वैयक्तिक सत्याग्रहाचे पहिले सत्याग्रही होते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, आंतरराष्ट्रीय बालकामगार विरोधी दिवस खालीलपैकी केव्हा असतो? बघा आंतरराष्ट्रीय बालकामगार विरोधी दिवस खालीलपैकी कोणत्या दिवशी असतो? बघा आंतरराष्ट्रीय बालकामगार विरोधी दिवस पहा 12 जून या दिवशी पहा आंतरराष्ट्रीय बालकामगार विरोधी दिवस असतो. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, माजी अमेरिकन राष्ट्राध्यक्ष बराक ओबामा बघा हे खालीलपैकी कोणत्या पक्षांचे नेते होते? बघा माजी अमेरिकन बघा राष्ट्राध्यक्ष बघा बराक ओबामा बघा डेमोक्रॅटिक पार्टी या पक्षांचे नेते होते.
प्रश्न क्रमांक पुढचा बघा, भारतीय राष्ट्रीय विकास परिषद यांचे अध्यक्ष खालीलपैकी कोण असतात? भारतीय राष्ट्रीय विकास परिषद यांचे अध्यक्ष खालीलपैकी कोण असतात? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक पंतप्रधान या ठिकाणी बघा अध्यक्ष असतात. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, काळी क्रांती ही संकल्पना बघा, काळी क्रांती बघा ही संकल्पना खालीलपैकी कोणत्या क्षेत्रासंबंधीची? बघा काळी क्रांती ही संकल्पना कोणत्या एका क्षेत्रासंबंधीची संकल्पना आहे? बघा खनिज तेल यांच्या संबंधीची या ठिकाणी संकल्पना आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, आमचा बाप आणि आम्ही बघा हे या नावाचं बघा आत्मचरित्र खालीलपैकी कोणाचं आत्मचरित्र आहे? आमचा बाप आणि आम्ही. बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 राहील नरेंद्र जाधव यांचं या ठिकाणी आत्मचरित्र आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, कोयना या जलाशयाचं नाव खालीलपैकी कोयना या जलाशयाचं नाव खालीलपैकी काय आहे? बघा कोयना जलाशयाचं नाव बघा शिवाजी सागर जलाशय या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, मेरी कोम ऑलिम्पिक विजेती खेळाडू खालीलपैकी कोणत्या राज्याशी संबंधित खेळाडू आहे? मेरी कोम बघा ही ऑलिम्पिक विजेती खेळाडू कोणत्या एका राज्यासंबंधीची खेळाडू आहे? बघा मणिपूर या राज्यासंबंधीची खेळाडू आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, खालील बघा कृष्णा या नदीचा उगम खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये होतो? बघा कृष्णा या नदीचा उगम कोणत्या जिल्ह्यामध्ये होतो? बघा महाबळेश्वर जिल्हा सातारा कृष्णा नदीचा उगम होतो. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, विजेचा दाब मोजण्यासाठी खालीलपैकी कशाचा वापर? बघा विजेचा बघा दाब मोजण्यासाठी खालीलपैकी कशाचा वापर हा केला जातो? विजेचा दाब मोजण्यासाठी बघा व्होल्टमीटर या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, प्रादेशिक गहू गेरवा संशोधन केंद्र बघा प्रादेशिक गहू गेरवा संशोधन केंद्र खालीलपैकी कोणत्या एका ठिकाणी आहे? बघा महाबळेश्वर या ठिकाणी पहा प्रादेशिक गहू गेरवा संशोधन केंद्र आहे. प्रश्न क्रमांक बघा, तोडा ही आदिवासी जमात खालीलपैकी कोणत्या एका राज्यामध्ये प्रामुख्याने आढळते? बघा तोडा ही आदिवासी जमात बघा खालीलपैकी कोणत्या एका जिल्ह्यामध्ये प्रामुख्याने आढळते? बघा तोडा ही आदिवासी जमात बघा कोणत्या एका राज्यामध्ये आढळते? तर सर्वांनी या प्रश्नाचं उत्तर सर्वांनी कॉमेंट करून सांगायचं आहे. सर्वांनी एक लाईक करायचं आहे आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील.